नमस्कार, मी संतोष रामचंद्र जाधव.
आणि मी शरद घुडे.
आपण आलो आहोत महाराष्ट्रातील मराठवाडा विभागामध्ये,
परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील राणीसावरगाव या गावी,
छत्रपती शिवाजी महाराज गोशाळेला भेट देण्यासाठी
पाटील फिल्म प्रोडक्शनच्या माध्यमातून.
माध्यमातून. ही गोशाळा आज पाचशे पेक्षा अधिक गोवंशांची आई आहे. एकशे चाळीस केसेस मधून तीनशे पेक्षा अधिक गायी कत्तलखान्यात जाणार होत्या. या गायींना वेळेत वाचवून त्यांनी इथं गोशाळेत आणलेलं आहे. या गायींचं जतन संवर्धन इथं केलं जातं. त्यांच्या आरोग्याची काळजी, त्यांचं पालन पोषण जोपासण्याची जबाबदारी इथल्या कोरे कुटुंबियांनी घेतलेली आहे.
गोमायेच्या चरणी मी केली सेवा प्रीती. धन्य हर पुनी गायीची, लाभे अंतरी शांती.
ही प्रेरणा जी मुलांना तुम्ही दिली, शेती वाचेल तर शेतकरी वाचेल या उक्तीप्रमाणे आज आपण जे कार्य हाती घेतलेले आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने काय सांगाल या युट्यूबच्या माध्यमातून महाराष्ट्रावर तुम्हाला ऐकत आहेत लोक?
हम्म. हो. माझ्याकडं कत्तलीपासून पोलीस स्टेशनच्या तीनशे ऐंशी गोवंश गाई आणि बैल वाचवलेले आहेत. त्याचं मी संगोपन करतो.
दुष्काळातून वाचविल्या जीव गोवंशातील, धन्य ती कृपा मातेजी, हात धरिला माझा.
गोमाता उपाशी राहू नये यासाठी कोरे कुटुंबाने स्वखर्चातून चाऱ्याच्या ट्रकची सुरुवात केली.
धन्य ती कृपा मातेजी, हात धरिला माझा. सेवा हीच उपासना, भाव अंतरी जागा, गोमाता पावन करते, कर्म जपत वागा. भावमायेच्या चरणी केली सेवा वर्ग.
अ, गाईच्या शेणामध्ये जीवाणूंचा जो वास आहे, म्हणजे लक्ष्मी मातेनं स्थान गोमातेच्या शेणामध्ये स्वीकारलेलं आहे.
वा.
आणि लक्ष्मी म्हणजे आपण पैसा समजतो, बरोबर आहे का? आणि मग या गोमातेच्या शेणामध्ये पैसा आहे, खरी लक्ष्मी आहे.
तर आपला हा जो खत आहे शेतीसाठी अतिशय गुणकारी असा हा आपला खत आहे. आणि आपण हा जो खत तयार करत आहोत तर शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट अशी होती की आम्हाला हा यंत्राच्या सहाय्यानं पण पेरता आला पाहिजे, त्याच्यामुळे आपण ग्रॅन्युअल स्वरूपात हा खत तयार केलेला आहे. तर हा खत आपण एकरी किमान दोन बॅग आपण वापरायला पाहिजे आणि दोन बॅग वापरल्याच्या नंतर याचा साईड इफेक्ट काहीच नाही, तुम्ही जास्त जरी वापरला तरी काय अडचण नाही.
सर, साधारणतः दोन हजार नऊ पासून आमची गोशाळा चालू आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या अगोदर आमचे वडिलोपार्जित साठ गायी होत्या आणि साठ गायी असल्यामुळे आम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये दोन हजार नऊ ला आलो.
बर. हम्म, हम्म.
नऊला आल्याच्या नंतर पहिल्यांदा आम्ही कम्प्युटरच्या माध्यमातून आणि सर्वांमध्ये एक दर्जेदार विद्यार्थी घडवण्याचं काम चालू केलं. या शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून आमचा उद्देश आहे राणीसावरगाव परिसरातील पालकांना मुंबई, नांदेड, पुणे आणि लातूर या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून शिकवणं होत नाही, पण ग्रामीण मातीतील हे हिरे वर आले पाहिजेत, कमी खर्चात दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून आम्ही हे शैक्षणिक संकुल चालू केलं. अठ्ठ्याऐंशी पोरं इंजिनियर झालेले आहेत, बावीस मुलं पोस्टाच्या नोकरीला लागलेले आहेत. पोलीस भरती, एमपीएससी, युपीएससी अशा अनेक परीक्षेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयाचे विद्यार्थी गुणवत्तेच्या क्षेत्रात सर्वोच्च स्थान आहे.
वा.
आज या डॉक्युमेंटरीच्या माध्यमातून पाहत असताना जर तुमच्या मनामध्ये गोमातेबद्दल थोडीही आत्मीयता निर्माण झाली तर हे सगळं श्रेय तुमचं आहे. एक घास चारा किंवा एक दिवस दिलेली सेवा किंवा मनापासून दिलेल्या शुभेच्छा हा तुमचा खूप आशीर्वाद आहे. खूप खूप सर्वांचे आभार, धन्यवाद.